गुड मॉर्निंग मित्रांनो. तर चला आता तयारी करतोय ते म्हणजे भाजीची. आणि कुठली भाजी बनवायची आहे तर मी तयारी करत नाही, इकडं तयारी मागे चालू आहे तयारी. तर ती सगळी तयारी जास्त वाईट वाटून घेऊ नका. हे 25 वेळा सांगितल्यानंतरचं सुख आहे, काय सांगायचं तुम्हाला. पण ठीक आहे, 25 वेळा सांगितलं त्यानंतर झालं तरी, काहींचे 100 वेळा सांगितलं तर होत नाही, त्यातच आपलं समाधान होय ना.
चला आता हे सुखाचे क्षण संपले बरं का, आणि आता आपल्या कामाला लागूया. तर चला मी मसाला भाजायला घेतलेला आहे, म्हटलं चला तुम्हाला पण दाखव. छान असं जे खडे मसाले ते सगळं भाजून घेतलं आणि आता ते मिक्सरला वाटप करायचं आहे. त्याच्या अगोदर म्हटलं मला दह्याचा मठ्ठा करायचा होता, ते फिरवून घेतला आणि मसाल्याचं वाटप केल्यावर छान तेलात परतून घेतलं. जे आपले मसाले असतात नेहमीचे ते सगळे मसाले त्यात ॲड केले. तर असं कोमट पाणी घातलं आणि एक उकळी आली की त्याच्यामध्ये फरसाणा घातला. जेव्हा खायचं आहे तेव्हाच फरसाणा घालायचा. आता माझी फरसाणा भाजी तयार आहे. चला बाय.